नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या युट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी आहे. 2024च्या सुरुवातीला महागाई भत्ता हा 50%पर्यंत पोहोचलेला आहे. गेल्या काही महिन्यामध्ये केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या इतर अनेक भत्त्यामध्येही वाढ करण्यात आलेली आहे. आता महागाई भत्ता किंवा महागाई भत्ता सवलतीच्या पुढील वाढीदरम्यान केंद्र सरकारचे कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या मूळ वेतनामध्ये वाढ झाल्याच्या बातम्या प्रसार माध्यमांद्वारे आलेल्या आहेत. साधारणतः जुलैपासून केंद्र सरकारचे कर्मचारी आणि पेन्शनधारकाचा DA आणि DR वाढतो. DA आणि DR ने 50 टक्क्यांची मर्यादा ओलांडल्याने मूळ वेतनामध्ये DA आणि DR आपोआप जोडले जातील अशी अटकळ बांधली जात आहे. यामुळे देशातील कोट्यवधी केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या मूळ वेतनामध्ये वाढ होणार आहे. केंद्र सरकारचे कर्मचारी आणि पेन्शनधारकांना जुलै 2024 पासून मूळ वेतनामध्ये वाढ अपेक्षित आहे का? पुढे हा बदल होईल का, असा सवाल केंद्र सरकारचे लाखो कर्मचारी विचारत आहेत. 50 टक्क्यांची मर्यादा ओलांडल्यानंतर मूळ वेतन DAशी जोडण्याचा मुद्दा समोर आल्यानंतर कयास चालू आहे. पाचव्या वेतन आयोगाच्या अहवालात पॅरा 105.11 महागाई भत्त्याच्या मूळ वेतनामध्ये विलीनीकरण करण्याची शिफारस करण्यात आली होती. अशा विलीनीकरणाला महागाई वेतन म्हटले जात आहे. या शिफारसीनंतर 2004 मध्ये मूळ वेतनाच्या 50% महागाई भत्त्याचे विलीनीकरण करून भत्ते व सेवानिवृत्ती लाभांची गणना करण्याच्या उद्देशाने महागाई वेतन निर्माण करण्यात आले. पण नंतर त्यात बदल करण्यात आला. मात्र हे बदल आपोआप होणार नाहीत, त्यावर सरकारला निर्णय घ्यावा लागणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना 50% दराने महागाई भत्ता मिळत आहे. सरकारने मार्चमध्ये महागाई भत्ता 46 वरून 50 टक्क्यावर नेला होता. याची अंमलबजावणी 1 जानेवारी 2024 पासून करण्यात आली. मात्र महागाई भत्ता 50 टक्क्यापर्यंत वाढल्याने तो आता मूळ वेतनामध्ये जोडला जाईल आणि महागाई भत्त्याची गणना स्वतंत्रपणे केली जाईल असे मानले जात होते. मात्र तसे होणार नाही. महागाई भत्ता 50% असला तरी तो मूळ वेतनामध्ये जोडला जाणार नाही. पुढच्या वेळी महागाई भत्ता वाढल्यानंतरही त्याची मोजणी Basic सॅलरीच्या आधारेच केली जाणार आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.